सध्या सगळीकडे IAS Pooja Khedkar यांचं नाव गाजतंय. पूजा यांच्या नियुक्तीवर शंका घेतली जात असताना बोललं जात आहे त्यांच्या पात्रतेविषयी. त्यांच्या मॉक इंटरव्ह्यूचे काही व्हिडिओ सोशल मीडियावर फिरतायत आणि त्यांना साध्या साध्या प्रश्नांची उत्तरं देता आलेली नाहीयेत हे दिसून येत आहे. खेडकरांचा विषय बाजूला ठेवूया, पण हे मॉक इंटरव्ह्यू आपण याआधीही बघितलेत. काही निवृत्त IAS अधिकारी, प्रोफेसर यांना सोशल मीडियावर प्रसिद्धी मिळाली ती अशाच मॉक इंटरव्ह्यूच्या व्हिडिओमधून. आपल्याला या सर आणि मॅडम यांचं पूर्ण नाव माहीत नसतं, पण त्यांचे हे रील व्हिडिओ मात्र आपण पुन्हा पुन्हा बघतो. आज मोठमोठी पदं भूषवणारे IAS, IPS officer घडवण्यामध्ये एक महत्त्वाची फळी आहे ती या सर आणि मॅडम लोकांची. कधीकाळी स्वतः प्रशासकीय सेवेत असलेले पण आता निवृत्त होऊन अध्यापन क्षेत्रात वळलेले अनेक प्रतिभावान व्यक्ती आहेत ज्यांच्या आगामी सनदी अधिकाऱ्यांची पिढी घडवण्यात महत्त्वाचा वाटा आहे. कोण आहेत हे नेमके प्रोफेसर, बघूया या व्हिडिओतनं. नमस्कार, मी रसिका आणि तुम्ही बघताय lagav batti. पहिलं नाव आहे avinash dharmadhikari यांचं. त्यांचं नाव माहीत नाही असा क्वचितच एखादा व्यक्ती आपल्याला सापडेल. पुण्यामध्ये असलेलं चाणक्य मंडळ माहीत असेलच, त्याचे संस्थापक म्हणून avinash dharmadhikari यांची ओळख आहे. पण त्यांचा IAS ते मार्गदर्शक हा प्रवास काहींना माहीत नसेल. avinash dharmadhikari हे एक लेखक, वक्ता, शिक्षक आणि सामाजिक कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. त्यांचं प्रत्येक विषयात असलेलं अफाट ज्ञान हे नेहमीच विद्यार्थ्यांच्या कामाला येतं. प्रशासकीय सेवेत त्यांची कारकीर्द सुरू करण्याआधी ते जवळपास एक दशक सामाजिक क्षेत्रात कार्यरत होते आणि ते फ्रीलान्स जर्नलिस्ट म्हणूनही काम करायचे. 1986 पासून त्यांचं IAS मधलं करिअर सुरू झालं. फलटणचे उपविभागीय अधिकारी, रत्नागिरी अमरावती जिल्हा परिषदांचे मुख्य कार्यकारी अधिकारी, अतिरिक्त जिल्हाधिकारी पुणे, महिला व बालकल्याण विभाग महाराष्ट्राचे संचालक, रायगड जिल्हाधिकारी या आणि अशा अनेक पदांवर त्यांनी काम केलं. त्यांचं शेवटचं पोस्टिंग मुख्यमंत्र्यांचं उपसचिव पदावर झालेलं. 1996 मध्ये तब्बल 10 वर्ष प्रशासकीय सेवेत घालवल्यानंतर त्यांनी IAS पदाचा राजीनामा देत चाणक्य मंडळची स्थापना केली. चाणक्य मंडळ काय करतं तर भविष्यात UPSC, MPSC देऊन IAS, IPS पदांवर काम करू इच्छिणाऱ्या विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन करतं. 26 वर्षात चाणक्य मंडळ परिवारांनी भारतात 1500हून अधिक कार्यक्षम अधिकारी घडवण्याचं काम केलंय, तर राज्यात 5000 अधिकाऱ्यांच्या जडणघडणीत धर्माधिकारी यांचं योगदान आहे. तुम्ही यूट्यूबवर नुसतं avinash dharmadhikari असं सर्च केलं तर त्यांनी वेगवेगळ्या विषयात केलेली भाषणं, व्याख्यानं तुम्हाला ऐकायला मिळतील. स्पर्धा परीक्षेसाठी तयारी करणाऱ्या मुलामुलींसाठी त्यांचं हे मार्गदर्शन अत्यंत महत्त्वाचं आहे. अगदी फुटबॉलपासून ते जागतिक पातळीवर असलेल्या कोणत्याही विषयावर चर्चा करणारे त्यांचे व्हिडिओ आपल्याला दिसून येतील. एवढंच नाही तर धर्माधिकारी यांनी 75 सोनेरी पानं, अस्वस्थ दशकाची डायरी अशी पुस्तकंही लिहिलेली आहेत. त्यांचा अधिकारी आणि नंतर अध्यापन क्षेत्रातला प्रवास नेमका कसा होता हे जाणून घ्यायला लगावबत्तींनी त्यांना संपर्क केला तेव्हा ते म्हणाले, सर्वात प्रथम मी भारताचा कार्यकर्ता आहे. अधिकारी म्हणून काम करण्याआधी सुद्धा मी पूर्ण वेळ कार्यकर्ता होतो आणि अधिकारी झाल्यावरही 10 वर्ष मी सेवेत रुजू होतो. आत्ताही मी एका प्रकारे भारतासाठी काम करतोय. याआधी अधिकारी रूपात होतो, आता अध्यापन क्षेत्रात शिक्षकाच्या रूपातून भारताची एक पिढी घडवण्याचं काम मागच्या 29 वर्षापासून करतोय. सध्याच्या pooja khedkar प्रकरणाबद्दल विचारल्यावर ते म्हणाले की याची सखोल चौकशी व्हायला हवी आहे. प्रकरण नक्कीच गंभीर आहे, एखाद्याच्या मेहनतीवर गदा आणायचं हे काम आहे, पण यामुळे विद्यार्थ्यांनी खचून जायची गोष्ट नाही. या प्रकरणाचा परिणाम करून न घेता विद्यार्थ्यांनी अभ्यासाकडे लक्ष द्यावं आणि याहूनही मोठी संकटं अधिकारी झाल्यावर पेलावी लागतात याची खात्री बाळगावी. अशा प्रकारांमुळे खचून जात असाल तर विद्यार्थ्यांनी खरोखरच अधिकारी बनायचं आहे का याची पडताळणी करायला हवी. या लिस्टमधलं पुढचं नाव आहे IAS doctor Tanu Jain. जर तुम्ही IAS मुलामुलींचे मॉक इंटरव्ह्यू यूट्यूबवर पाहिले असतील तर तुम्ही या मॅडमना नक्की ओळखत असाल. या मॅडम UPSC मध्ये आपलं करिअर करू इच्छिणाऱ्यांना बऱ्याचदा मोटिवेशन देताना दिसतात. त्यांचं व्यक्तिमत्व बघून त्या अगदी काही क्षणात कोणालाही मंत्रमुग्ध करू शकतात अशा स्वभावाच्या आहेत असं म्हटलं जातं. अनेक UPSC परीक्षा पास करू इच्छिणारे विद्यार्थी पुढे जाऊन मोठमोठ्या पदांवर काम करायची इच्छा बाळगतात, पण यातले काही जण IAS बनून सुद्धा पुढे शिक्षक होण्याचा मार्ग स्वीकारतात. त्यातल्याच एक म्हणजे डॉक्टर तनू. डॉक्टर तनू यांचा जन्म दिल्लीचा. दिल्ली 6 मधल्या गजबजलेल्या भागात त्या वाढल्या. त्यांनी आपलं शिक्षण पूर्ण केलं आणि मेडिकल कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतली. त्या डेंटल सर्जरीचं शिक्षण घेत होत्या आणि त्याचवेळी त्यांनी UPSCची तयारी करायलाही सुरुवात केली. थोडंसं ऑड कॉम्बिनेशन आहे, पण दोन्ही अत्यंत वेगळ्या पद्धतीचा अभ्यास असलेली क्षेत्र असूनही त्यांनी खूप मेहनत घेतली. 2012मध्ये पहिल्या प्रयत्नात अगदी 2 महिन्यात त्यांनी प्रिलिमची परीक्षा पास केली, पण त्यावेळी त्यांना मुख्य परीक्षेत पास होता आलं नाही. पण आपल्या तिसऱ्या अटेम्प्टमध्ये त्यांनी 2014 साली UPSCची परीक्षा क्रॅक केली. त्यांचा रँक होता 648. त्यांचं पहिलं पोस्टिंग होतं AFH अर्थात शस्त्र दलाच्या मुख्यालयामध्ये. 7 वर्ष IAS अधिकारी म्हणून काम केल्यानंतर डॉक्टर तनू जैन यांनी IAS पदाचा राजीनामा देत पूर्णपणे अध्यापन क्षेत्रात वळायचं ठरवलं. त्यांचं शेवटचं पोस्टिंग होतं DRDOच्या असिस्टंट डायरेक्टरपदी असं समोर आलेलं आहे. राजीनामा दिल्यानंतर त्यांनी दिल्लीमध्ये तथास्तु IAS नावाने एक कोचिंग सेंटर स्थापन केलं, जिथे त्या स्पर्धा परीक्षेत सहभागी होणाऱ्या विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन करतात. याबद्दल त्यांनी अनेकदा असं सांगितलेलं आहे की मी 7 वर्ष परिश्रम केले, खूप काम केलं, UPSCची परीक्षा देताना त्यातली आव्हानं पाहिली, परीक्षेच्या तयारी आधीच्या संघर्षातून मी स्वतः गेलेली आहे, त्यामुळे UPSC परीक्षा देणाऱ्यांना किती अडचणींचा सामना करायला लागतो हे मला समजलंय. त्यामुळे लक्षपूर्वकरित्या मी हा निर्णय घेतलाय की आता मी विद्यार्थ्यांचं मार्गदर्शन सुरू करेन आणि या नवीन अध्यायासाठी मी खूप एक्सायटेड आहे. UPSCच्या विद्यार्थ्यांना मोटिवेशन देणारे त्यांचे अनेक व्हिडिओ यूट्यूबवर आहेत, त्या सोशल मीडियावरही बऱ्याच लोकप्रिय आहेत. तुम्ही त्यांचे अनेक रील्स पाहिले असतील, त्यांनी घेतलेले मॉक इंटरव्ह्यू, त्यामध्ये त्या विचारत असलेले प्रश्न हे आजही व्हायरल होत असतात. भल्या भल्यांना विचारात पाडणाऱ्या तनू जैन यांची ओळख अत्यंत विनम्र, हुशार आणि डाऊन टू अर्थ अशी आहे. एक काळ असा होता जेव्हा स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी लोक प्रयागराजला जायचे, पण आत्ताची परिस्थिती अशी आहे की दिल्ली हे UPSCचं मुख्य केंद्र बनलेलं आहे. दिल्लीच्या अनेक महत्त्वाच्या एरियामध्ये UPSCच्या विद्यार्थ्यांचे कोचिंग सेंटर उभारलेले आहेत आणि यातच एक आहे फेमस असं कोचिंग सेंटर दृष्टी IAS याचे संस्थापक आहेत डॉक्टर vikas divyakirti. स्पर्धा परीक्षांचे जेवढे काही शिक्षक असतील त्यातले अत्यंत लोकप्रिय शिक्षक म्हणून दिव्यकीर्ती यांचा उल्लेख करता येईल. त्यांच्या वागण्या बोलण्याचा अत्यंत शांत पण तितकाच प्रभावी अंदाज आपल्या परिचयाचा असेल. vikas divyakirti हे एक निवृत्त प्रशासकीय अधिकारी आहेत. त्यासोबत ते अध्यापक, लेखक, लेक्चरर आणि आता एक यशस्वी यूट्यूबर सुद्धा आहेत. त्यांच्या दृष्टी IAS या यूट्यूब चॅनलवर आपण अनेक मॉक इंटरव्ह्यू बघितले असतील. दिव्यकीर्ती यांची एखादी कन्सेप्ट समजवण्याची स्टाईल इतकी साधी सोपी आहे की तुम्हाला कळणार नाहीत अशा डोक्यातल्या कन्सेप्ट सुद्धा अगदी पक्क्या होऊन जातात. vikas divyakirti यांचा जन्म 26 डिसेंबर 1973चा. ते हरियाणामध्ये जन्माला आले. कॉलेजचं शिक्षण त्यांनी दिल्लीतून पूर्ण केलं आणि दिल्लीमध्येच अध्यापन क्षेत्रात आपल्या करिअरची त्यांनी सुरुवात केली. 1996मध्ये त्यांनी पहिल्याच प्रयत्नात UPSCची परीक्षा क्रॅक केली आणि सिव्हिल सर्व्हिसमध्ये जॉईन झाले. त्यांनी गृह खात्यात जेमतेम 1 ते 1.5 वर्ष काम केलं आणि अधिकारी पदाचा राजीनामा देऊन 1999मध्ये दृष्टी IASची स्थापना केली. आज UPSC विद्यार्थ्यांची पिढी घडवण्यामध्ये दृष्टी IASचा एक अत्यंत महत्त्वाचा सहभाग आहे. दृष्टी IAS कशासाठी ओळखलं जातं तर दिव्यकीर्ती सर ज्या पद्धतीने यातले व्हिडिओ तयार करतात त्यासाठी. सोशल मीडियावर या चॅनलचा प्रेझेन्स असा आहे की अगदी किचकटातला किचकट विषय जरी असेल तरी अत्यंत साध्या सोप्या आणि इन्फॉर्मेटिव्ह पद्धतीने कसा मांडायचा ते दिव्यकीर्ती सर सांगतात. नुसता अभ्यास नाही तर अधिकारी होत असताना विद्यार्थ्यांसाठी बाकी महत्त्वाच्या गोष्टींवरही vikas divyakirti प्रकाश टाकताना दिसतात. तुम्हाला कदाचित IAS व्हायचं नसेलही पण यूट्यूब चॅनलवर सहज एखाद्या विषयाची माहिती जरी घ्यायची असेल तरी तुम्हाला व्यवस्थित समजेल अशी माहिती या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला मिळते. हिंदी लिटरेचरमध्ये PhD केलेल्या दिव्यकीर्ती यांची भाषेवरची पकड मजबूत आहे. फिलॉसॉफी, लॉ, राजकारण, समाजकारण, मॅनेजमेंट, समाजशास्त्र या विषयांमध्ये त्यांचं असलेलं ज्ञान याचाच परिणाम त्यांच्या व्हिडिओमध्ये आपल्याला दिसून येतो. आज दृष्टी IAS चॅनलचे 10 मिलियनपेक्षाही जास्त सबस्क्रायबर आहेत आणि ते सोशल मीडियावरही प्रचंड लोकप्रिय असण्याचं कारण त्यांचं डाऊन टू अर्थ असणंच आहे. तर हे होते असे काही ऑफिसर ज्यांचं नाव याआधी कर्तबगार ऑफिसर यांच्या यादीत घेतलं जायचं, जे आता शिक्षक म्हणूनही प्रसिद्ध आहेत. तुम्हाला असे शिक्षक माहिती असतील तर त्यांची माहिती आमच्यापर्यंत नक्की पोहोचवा आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशा इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी lagav batti चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.